जीवकाची धम्मदीक्षा. जीवक हा राजगृहातील शालवती नावाच्या वेश्येचा मुलगा होता. अनौरस असल्यामुळे जन्मल्याबरोबरच ते मूल एका टोपलीत घालून मातीच्या ढिगाऱ्यावर टाकून देण्यात आले होते. त्या मातीच्या ढिगाऱ्यावर बरेचसे लोक त्या मुलाकडे पाहत उभे राहिले. राजकुमार अभय त्या बाजूने जात होता. त्याने लोकांना विचारल्यावर त्यांनी सांगितले, ते मूल जिवंत आहे. म्हणून त्या मुलाला जीवक असे नाव मिळाले. अभयाने त्याला दत्तक घेतले आणि त्याचे पालनपोषण केले. जीवक मोठा झाल्यावर आपण कसे वाचलो हे त्याला समजले आणि इतरांना वाचवण्याची तीव्र इच्छा त्याच्या मनात निर्माण झाली. म्हणून अभयाला न कळवता आणि त्याची संमती न घेताच तो तक्षशिला विद्यापीठात गेला आणि तिथे 7 वर्ष त्याने वैद्यकीचा अभ्यास केला. राजगृहाला परतल्यावर त्याने आपला वैद्यकीय व्यवसाय सुरू केला आणि थोड्याच वेळात त्या व्यवसायात त्याने आपलं नाव कमावलं आणि कीर्तीही कमावली. साकेत येथील एका श्रेष्ठीची बायको ही त्याला मिळालेला पहिला रोगी असून तिला बरा करण्याबाबत त्याला 16,000 कर्षाषण, एक गडी आणि एक मोलकरीण, एक घोडागाडी इतका मोबदला मिळाला. त्याचा लौकिक ओळखून अभयाने त्याला राहण्यासाठी आपल्या राजवाड्यात जागा दिली. राजगृह येथे बिंबिसारला त्रासदायक अशा भगंदर रोगापासून मुक्त केले. त्यासाठी बिंबिसारच्या 500 राण्यांचे सगळे अलंकार त्याला बक्षीस म्हणून मिळाले असं सांगितलं जातं. जीवकाने उल्लेखनीय असे केलेले इतर काही उपचार म्हणजे राजगृहातील एका श्रेष्ठींवर केलेली कवटीची आणि बनारस येथील एका श्रेष्ठीच्या मुलाला झालेल्या आतड्याच्या एका जुनाट रोगावरील शस्त्रक्रिया या होत. राजा आणि राजस्त्रिया यांचा राजवैद्य म्हणून जीवकाची नेमणूक केली होती. पण जीवकाचा भगवान बुद्धांकडे फारच ओढा होता. त्यामुळे तो भगवंतांचा आणि त्यांच्या संघाचा वैद्य म्हणूनही काम करत असे. तो भगवंतांचा शिष्य झाला. आजारी आणि जखमी लोकांना उपचार करण्यास मोकळा राहावा म्हणून भगवंतांनी त्यांना भिक्खूची दीक्षा दिली नाही. बिंबिसारच्या मृत्यूनंतर जीवक त्याचा मुलगा अजातशत्रू याच्या पदरी राहिला आणि अजातशत्रूने पितृवधाचा गुन्हा केल्यानंतर त्याला भगवंताकडे आणण्यास तोच कारणीभूत झाला.
अपने पेज को फॉलो, चैनल को सब्सक्राइब करके घंटी आइकन को जरूर दबाएं ताकि आगे आने वाली सब वीडियो आपको पहले मिले। जय भारत, जय संविधान।